नमस्कार मित्रांनो, नील आर्मस्ट्रॉंग यांनी जेव्हा चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं होतं तेव्हा त्यांनी उद्गार काढले होते. खरे खोटे आता हल्ली सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का खोट्या आहेत त्याच्यावर चर्चा होते, पण आर्मस्ट्रॉंग म्हणले होते की "This is one small step for a man, one giant leap for humanity or mankind." म्हणजे एका माणसासाठी हे एक छोटं पाऊल आहे, पण मानवजातीसाठी ही एक मोठी झेप आहे. आज 26/11च्या हल्ल्यातील एक आरोपी तहव्वूर राणा भारतात त्याला आणलं गेलं. हल्ले झाले नोव्हेंबर 2008. तहव्वूर राणा भारतात आला एप्रिल 2025, म्हणजे जवळपास 17 वर्षांनी तहव्वूर राणा भारतात आला. आणि भारतात आल्यावरही त्याच्याविरुद्ध रीतसर खटला चालणार आहे. सरकारी वकील नियुक्त केलेले आहेत पुढच्या 3 वर्षासाठी. म्हणजे मग त्याच्यावर खटला चालेल, त्याला शिक्षा होईल. मग ती शिक्षा जरा जास्त दिली, त्याला मृत्यूदंड किंवा देहदंड मिळेल की नाही याच्याबद्दल शंका आहे. बहुधा नाही मिळणार, कारण त्यांनी केलेला गुन्हा दहशतवादी हल्ल्याचा नियोजन हा गंभीर असला तरी तो कॅनडाचा नागरिक आहे आणि तिथे काही आहे का, अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये काही करार झाला आहे का की त्याला कुठली शिक्षा कुठल्या कलमाखाली करायची त्याच्याबद्दल. आणि हा खटला 3 वर्ष किमान चालेल, कारण सरकारने वकील 3 वर्षासाठी नेमलेले आहेत. कदाचित 6, 7, 8 वर्ष चालेल. मग आपल्या सर्वोच्च न्यायालयात जातील, मग सर्वोच्च न्यायालयाला दया येईल, मग ते पुन्हा मानवतेच्या दृष्टिकोनातनं विचार करतील, असं सगळं चालू राहील. आणि त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे की आपण काय साध्य केलं. म्हणजे आज सगळी जी तयारी केली होती, दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षा वाढवली होती, गृहमंत्री अमित शहांनी सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या होत्या, एवढं काय झालं? म्हणजे एका प्रकारे हे संपलेलं प्रकरण, त्याची एवढी चर्चा कशाला? एक छोटी गोष्ट, एक छोटं पाऊल पडलेलं आहे, पण भारतासाठी ही एका अर्थाने खऱ्या अर्थाने मोठी झेप आहे. ते म्हणाल काय सरकारची स्तुती करायची, कौतुक करायचं म्हणून कशाचंही कौतुक करायचं का? काँग्रेसने तर तसं केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 2009 साली आमचेच गृहमंत्री चिदंबरम यांनी ही सगळी प्रक्रिया सुरू केली. म्हणजे बी आम्ही पेरलं, फळ तुम्ही खाताय. आता काँग्रेस गेली 11 वर्ष सत्तेत नाही तर काय करणार? पण नुसतं बी पेरलं म्हणून फळ येत नाही. झाड ते बी रुजायला, नंतर झाड वाढायला, फळधरणी करायला बरीच प्रक्रिया आहे. पण याच्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा असं झालेलं आहे की अमेरिकेने एवढ्या महत्त्वपूर्ण गुन्ह्यामध्ये भारताला हवा असलेला आरोपी, म्हणजे त्याला अमेरिकेत शिक्षा झाली होती, 14 वर्षाची शिक्षा झाली होती, त्याच्यानंतर 5 वर्ष त्याला पोलिसांच्या निगराणीखाली ठेवलं जाणार होतं, पण तरी देखील भारताला त्यांनी गुन्हेगार दिलेला आहे. याच्यातनं बदलत्या भारत आणि अमेरिका संबंधांचं हे एक प्रतीक आहे. कारण याच्या आधी जेव्हा जेव्हा कुठे युरोपीय देशांमध्ये अबू सालेम आपल्याला आठवत असेल, त्याला पकडण्यात आलं होतं, किती वर्ष खटला चालू होता आणि मग तिथे अर्ज केला गेला होता की भारतातले तुरुंग सुरक्षित नाही आहेत, भारतातल्या तुरुंगातल्या परिस्थिती चांगली नाही आहे, भारतात मानवाधिकारांचं हनन होतं आहे वगैरे वगैरे. पण आपण आता त्याच्या पलीकडे गेलेलो. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेव्हिड कोलमन हॅडली आणि तहवूर राणा बालमित्र आणि ज्या 26/11च्या हल्ल्याचं नियोजन त्यांनी केलं, तहवूर राणांनी काहीतरी इमिग्रेशन एजन्सी हे भारतातनं परदेशात लोकं पाठवायला म्हणून एक कार्यालय इकडे थाटलं होतं आणि त्याच कंपनीच्या कामासाठी म्हणून डेव्हिड हेडली भारतात येऊन गेला. प्रत्यक्षात दोघांचा उद्देश होता 26/11च्या हल्ल्यांचं नियोजन करायचं. दोघेही पाकिस्तानच्या ISI आणि लष्कर तोयबाशी संबंधित होते. हेडली असं म्हणतात अमेरिकेसाठीही म्हणजे गुप्तहेर म्हणून काम करत होता, डबल एजंट असतात. आणि याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की कूटनीतीमध्ये पाकिस्तान कशा प्रकारे भारताच्या खूप पुढे गेला होता. भारताच्या अलिप्ततावादी धोरणामुळे आपण ना यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करू शकलो ना त्यांच्याशी. पण याचा फायदा घेऊन ब्रिटन असेल, अमेरिका असेल, यांच्याशी पाकिस्तानच्या डीप स्टेटनी, पाकिस्तानच्या इकोसिस्टीमनी चांगले संबंध प्रस्थापित केले होते. पाकिस्ताननी अमेरिकेतले राजकीय नेते असतील, पत्रकार असतील, थिंक टँक असतील, विचारवंत असतील, सगळीकडे आपली माणसं पेरून ठेवली होती. भारताला त्या बाबतीत खूप उशीर झाला. आज हे झालंय कारण आज एका प्रकारे भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीने वाटचाल करतोय. आज अमेरिकेतल्या भारतीयांचा टक्का वाढतोय, त्यांची समृद्धी वाढते, राजकारणातलं त्यांचं स्थान वाढतंय आणि दुसरीकडे पाकिस्तान अमेरिकेसाठी उपयोगशून्य झालेला आहे. पाकिस्तानचा अमेरिकेसाठी काही उपयोग नाही आणि त्यामुळे 17 वर्षांनी का होईना तहवूर राणा भारतात आलेला आहे.
आणि त्यामुळे त्याचं कौतुक कशाला करावं असं वाटणाऱ्यांना हे सांगणं आवश्यक आहे की एकदा सुरुवात झाली की मग भविष्यात असे गुन्हे जेव्हा होतील तेव्हा त्याच्यातले जे आरोपी असतील त्यांना भारतात पाठवणं सोपं होईल. याच्यातला तत्वाचा भाग हा आहे की ज्या लोकांनी भारतात गुन्हे केलेले आहेत, भारतीयांच्या विरोधात गुन्हे केलेले आहेत, त्यांना भारतात शिक्षा होणं आवश्यक आहे. हा न्याय अमेरिका स्वतःसाठी लावते आणि ज्या लोकांनी अमेरिकेत किंवा अमेरिकेतल्या लोकांविरुद्ध गुन्हे केलेले असतात त्यांना अमेरिका कशाही प्रकारे कुठूनही उचलून अमेरिकेत आणते किंवा त्यांना तिथल्या तिथे टपकावते. भारत हळूहळू विकसनशील देशांच्या बाबतीत किंवा आखाती अरब देशांच्या बाबतीत आपले त्यांच्याशी चांगले संबंध आहेत म्हणून अशा गोष्टी करायला लागला होता. 10 वर्ष झाली त्याला. पण विकसित देशांच्या बाबतीत मात्र या देशांकडनं, युरोप असेल, कॅनडा असेल, अमेरिका असेल, कायम भारताबाबत दुटप्पी भूमिका घेतली जाते. स्वतःला जे लोक हवे असतात त्यांना कशाही प्रकारे आणलं जातं. भारताला जे हवे असतात, ज्यांचा त्रास असतो त्यांच्या बाबतीत यांना मानवाधिकाराचं कढण कडवत बसतात. आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी कॅनडात झाल्या, जी कामगिरी अज्ञातांनी केली, अमेरिकेत ज्याचं नियोजन चालू होतं त्याचा उपयोग भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर बदनामी करायला केला जात होता. बायडन प्रशासनाने ते चांगल्यापैकी केलं. म्हणजे अमेरिका आणि भारत यांच्यात तेव्हाही चांगले संबंध होते, पण अमेरिका असा मित्र आहे की जो एकीकडे खांद्यावर हात टाकतो आणि दुसरीकडे पेकटात लाथही मारतो. आणि भारतासाठी हे दिवसेंदिवस न सहन करण्यासारखं होत होतं की आम्ही काही पाकिस्तान नाही आहोत, आम्ही काही बांगलादेश नाही आहोत. हा प्रश्न पाकिस्तानातही सातत्याने विचारला जातो की अमेरिकेला जेव्हा ओसामा बिन लादेन हवा असतो तेव्हा ते पाकिस्तानला विश्वासात न घेता थेट लष्करी कारवाई अबोटाबादमध्ये करतात आणि पाकिस्तानला जर कोणी हवा असेल अमेरिकेतला तर त्याला काही ते देत नाहीत. आणि नेमकी ही मैत्री कशाची आहे की आपण अमेरिकेचे गुलाम तर नाही होत, असा प्रश्न हल्ली पाकिस्तानमध्ये वारंवार विचारला जातो. भारतातही हा प्रश्न लोक उपस्थित करत होते की ही मैत्री वगैरे ठीक आहे, पण याच्या आधी ही भोपाळ गॅस दुर्घटना झाली तेव्हाही असंच झालं होतं, एनरॉनच्या बाबतीतही असंच झालं होतं. म्हणजे आपल्या राजकीय नेत्यांनी माती खाल्लीच एनरॉनच्या बाबतीत, पण अमेरिकन कंपनीनीही लाचखोरी केली होती, त्यांनी सगळे नको ते मार्ग वापरले. एनरॉनवर जर अमेरिकेत खटला भरला नसता तर भारतात एनरॉनला काही होऊ शकलं नसतं. याचं कारण आपण दुबळे होतो आणि जो दुबळा असतो त्याला कूटनीतीतही फारशी किंमत नसते. आता आपण ताकदवान आहोत. आता आपण आणि अमेरिका एका प्रकारे एका पानावर आहोत. अजूनही मतभेद आहेत. अजूनही आपल्याला अमेरिकेकडनं केलं जाणारं धर्मांतर असेल, भारतीय व्यवस्थेत केली जाणारी ढवळाढवळ असेल, NGO, LGBT या सगळ्या गोष्टीत अमेरिका मानवाधिकार जे गोष्ट करतोय, धार्मिक स्वातंत्र्य, वृत्तपत्र स्वातंत्र्य, पण आता त्या गोष्टींनी आपल्याला फरक पडत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तहव्वूर राणासारखा गुन्हेगार भारतात आला, त्याला शिक्षा होईल कालांतराने, 2, 3, 4 वर्षांनी. पण भविष्यात मात्र जेव्हा असे गुन्हे होतील तेव्हा ही प्रक्रिया 17 वर्ष थांबणार नाही. हे बदलत्या भारत अमेरिका संबंधांचं द्योतक आहे, तसंच हे बदलत्या भारताचंही द्योतक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.